त्यावरून विलायची पावडर टाकते. हे पहा, मस्त झालाय चीक. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर माझी सकाळची घरातली सर्व कामं आवरली, देवपूजा पण झाली आणि आमच्या दोघांचा नाश्ता पण झाला आहे, त्यांचा आणि माझा. आर्य काय अजून उठला नाही आणि आज नाश्त्याला वेगळं असं काही बनवलं नाही मी. मस्तपैकी चहा आणि तूप लावून चपाती आम्ही दोघांनी खाल्ली, पण आर्यासाठी मला बनवावं लागेल. आर्य चहा चपाती खात नाही. आणि आज दुपारच्या जेवणात मी मस्तपैकी पालक पनीर आणि फुलका बनवणार आहे. पालक पनीरची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. खूप सिंपल आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्ही पण घरी ट्राय करून बघा. तर चला आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. इथे मी पाणी गरम करायला ठेवले. पालक मी कालच निवडून ठेवला होता, तो परातीत काढून घेते. पालक आता स्वच्छ धुवून घेते. इथे पाणी पण गरम झाले, त्यात मी आता पालक टाकून एक 5 मिनटं शिजून घेणार आहे. पालक आता 5 मिनटं मी शिजून घेतलाय. आता तो गरम पाण्यातनं काढून मी थंड पाण्यात टाकते. आता पालक मी थंड पाण्यातनं काढून मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आता पालकासोबतच मी पुदिना आणि कोथिंबीर आणि थोडंसं आलं हे सर्व मी वाटून घेते. पॅन गरम झालाय, त्यात मी तेल टाकते. त्यासोबतच 1 चमचा बटर टाकते आणि त्यात आता मी पनीर फ्राय करून घेते.
पनीर आता फ्राय करून झालेत, मी काढून घेते बाउलमध्ये. त्याच पॅनमध्ये आता मी थोडेसे जिरे, 2 दालचिनीचे तुकडे आणि तेजपत्ता टाकते. आता टाकते थोडंसं हिंग, लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, धणे पावडर टाकली, चवीपुरतं थोडंसं मीठ, मिक्स करून घेते. आता त्यात टाकते दही, ते पण मिक्स करते. आता त्यात मी पालक प्युरी केली होती ती टाकली, मिक्स करून घेते. एक चमचा मी गव्हाचं पीठ टाकलंय, पुन्हा मिक्स करून घेते. गव्हाच्या पिठाने ग्रेव्ही थिक होते म्हणून टाकायचं. आता त्यात हे फ्राय केलेले पनीर टाकते, मिक्स करून घेते. आता पालक पनीर तयार झालाय, त्यावरून मी फ्रेश क्रीम टाकते. आता मी फुलके बनवून घेते. पालक पनीर बरोबर असे फुलके छान लागतात खायला. आता सगळा स्वयंपाक झालाय, मी यांच्यासाठी ताट तयार करते. सासूबाईंनी चीक पाठवलंय, तो बनवते मी आता. गाळून घेते आता.
तर साखर टाकते त्याच्यात. आता मिक्स करून घेते आणि मी परातीतच असं शिजून घेते चीक. वड्या पण खूप सुंदर पडतात त्याच्या. आता साखर विरघळली आहे त्यातली. पातेल्यात पाणी ठेवून मी अशी परातीतच शिजून घेते चीक. चीक किंवा खरवस. त्यावरून विलायची पावडर टाकते आणि परात झाकून ठेवून देते. 20-25 मिनटं लागतात शिजायला. आता गॅस बंद करून मी 10-15 मिनटं झाले. चीक तयार झाला आता. काल चीक बनवलेला मी फ्रीजमध्ये ठेवला होता. एवढं मोठं ताट नव्हतं, मग मी फॉईल पेपर लावूनच झाकून ठेवला. हे पहा, मस्त झालाय. आता त्याच्या वड्या पाडून घेते. हे पहा, मस्त झालाय चीक. हे पहा मंडळी, मस्त चीक तयार झालाय.